राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे आणि पाऊस सुरू झाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरी सरी, सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजू पडणार नाही पण आज मात्र आज परवा या तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे येणारे वीस मिनिटाचे येणारे दहा मिनिटाचे येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणं त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणं त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा देखील जोरात राहील त्याच्यानंतर बुलढाणादेखील जोरात राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील धर्माबादकडे राहील तेलंगणेकडून मी पडेल त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील अकोल्याकडं राहील वर्ध्याकडं राहील अकोटकडं राहील म्हणजे सांगायचं हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पडणार नाही पडणार आहे पण सगळीकडे असा तुम्ही समजा एखादा जिल्हा असतात सगळ्या संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार उदाहरण सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास आठशे गाव आहेत तर त्या आठशे गावाला नाही पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडत म्हणून हे लक्षात येतं म्हणजे काय झालं अंदाज सांगत असा नाही हे म्हणजे अंदाज जे सांगितलेला आहे तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असो म्हणून सर्वांनी समजून घ्यावा घ्यावे कारण की काय झालं पाऊस का सांगला की सर्वला वाटतं आमच्या गावाला यावं पण पाऊस सांगितलं भाग बदलत पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज मध्ये तुम्हाला एक सांगतो एकोणीस वीस आणि एकवीस या तीन दिवस मात्र सरी उसरी येणार आहे जीवदान भेटणार आहे जेणे कापूस लावलाय त्याला जीवदान भेटणार आहे आणि हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि राज्यामध्ये आता वारं जे सुटलेलं आहे ते काय होणार आहे चोवीसच्या नंतर बंद होणार आहे पंचवीस पासून बंद होणार आहे आणि पाहू शकतात हे दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट झालेले आहेत मी म्हटलं होतं ना दुपारच्या सरी होती आज या ठिकाणच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे आणि पाऊस सुरू झाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरीव सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजूर दुपारच्या राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे आणि पाऊस सुरू झाला राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरी सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजव पडणार नाही पण आज मात्र आज परवा हो, या तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे येणारे वीस मिनिटाचे येणार आहे दहा मिनिटाचे येणार आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणार त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा देखील जोरात राहील त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरात राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील धर्माबादकडे राहील तेलंगणाकडून मी पडेल त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील अकोल्याकडं राहील वर्ध्याकडं राहील अकोटकड राहील म्हणजे सांगायचं हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पडणार नाही पडणार आहे पण सगळीकडे असा तुम्ही समजा एखादा जिल्हा असा सगळ्यात संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार उदाहरण सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास आठशे गाव आहेत तर ते आठशे गावाला नाही पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडत म्हणून हे लक्ष देतं म्हणजे काय झालं अंदाज सांगत असताना सा हे म्हणजे अंदाज जे सांगितलेलं आहे तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असो म्हणून सर्वांनी समजून घ्यावा घ्यावे कारण की काय झालं पाऊस पा। सांगला की सर्वांना वाटतं आमच्या गावाला यावं पण पाऊस सांगितलं भाग बदलत पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष देतो पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज मध्ये तुम्हाला एक सांगतो एकोणीस वीस आणि एकवीस तीन दिवस मात्र सरी उसरी येणार आहे जीवदान भेटणार आहे जेणे कापूस त्याला जीवदान भेटणार आहे आणि हे लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि राज्यामध्ये आता वारं जे सुटलेला आहे ते काय होणार आहे चोवीसच्या नंतर बंद होणार आहे पंचवीस पासून बंद होणार आहे आणि पाहू शकतात हे दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि मी म्हणलं होतं ना दुपारच्या राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे आणि पाऊस सुरू झालाय राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर वीस जून आणि एकवीस जून या एक तीन दिवसामध्ये सरी उसरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजू पडणार नाहीत पण आज मात्र आज उद्यान पर्व या तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे आहे वीस मिनिटाचे येणार आहे दहा मिनिटाचे येणार आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणार त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा देखील जोरात राहील त्याच्यानंतर बुलढाणादेखील जोरात राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील धर्माबादकडे राहील तेलंगणाकडून बी पडेल त्याच्यानंतर विदर्भामध्ये अमरावतीकडे राहील अकोल्याकडे राहील वर्ध्याकडे राहील आपोटकड राहील म्हणजे सांगायचं हे जिल्ह्यामध्ये मात्र ह्या तीन दिवसात मात्र पाऊस पडणार नाही पडणार आहे पण सगळीकडे असं तुम्ही समजा एखादा जिल्हा असतात सगळ्यात संपूर्ण जिल्ह्यात नाही पडणार उदाहरण सांगतो आमच्या परभणी जिल्ह्यात जवळपास आठशे गाव आहेत तर ते आठशे गावाला नाही पण ह्या तीन दिवसात मात्र सत्तर एक टक्के गावामध्ये पन्नास सत्तर टक्के गावामध्ये पाऊस पडेल म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे काय झालं अंदाज सांगत असताना सा नाही हे म्हणजे अंदाज जे सांगितलेलं तो जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा अंदाज दिलेला असो म्हणून सर्वांनी समजून घ्यावा घ्यावे कारण की काय झालं पाऊस सांगला की सर्वांना वाटतं आमच्या गावाला यावं पण पाऊस सांगितलं भाग बदलत पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष देतात पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आज म्हणजे तुम्हाला एक सांगतो एकोणीस वीस नाही किंवा ह्या तीन दिवस मात्र सरी उसरी येणार आहे जीवदान भेटणार आहे जेणे कापूस लावलाय त्याला जीवदान भेटणार आहे आणि हे लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि राज्यामध्ये आता वारं जे सुटलेलं आहे ते काय होणार आहे चोवीसच्या नंतर बंद होणार आहे पंचवीस पासून बंद होणार आहे आणि पाहू शकतात हे दुपारचे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट झालेले आहेत मी म्हणलं होतं ना दुपारच्याला राज्यामध्ये सुरू सरी होती आज या ठिकाणूनच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे आणि पाऊस सुरू झालाय राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरी सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहेत सगळीकडे सर्वजूर पडणार नाहीत पण आज मात्र आज उजानपर्वा या हो तीन दिवसात माझं चांगल्या जोराच्या सरी येणार आहे अर्ध्या घंटाचे येणार आहे वीस मिनिटाचे येणार आहे दहा मिनिटाचे येणार आहेत म्हणून हांद लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला पुणे जिल्हा नगर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा संभाजीनगर नाशिक तर खूप उत्तर महाराष्ट्र खूप पडणार त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील त्याच्यानंतर जा देखील जोरात राहील त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरात राहील त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील हिंगोली जिल्ह्यात राहील वाशिम जिल्ह्यात राहील नांदेड जिल्ह्यात राहील त्याच्यानंतर